कधी काढायची होय भाजीतलं गावात आता शिवाय. भाजीला औषध मारलं होतं बरं का तसले ह्याचं, पण इतकं गावात आले भाजीत जास्त गावात आले. आणि
तुम्ही 4 वर्ष झाले त्यात काहीच केलं नाही, पडकीत ठेवलं म्हणलं गव्हाती नाही.
अगं शहाणे गेल्या वर्षी हरभरा नव्हता काय, ती ही नव्हतं वय मकान ही.
2 वर्ष झालं काय नाही त्यात.
गेल्या वर्षी पाऊसच नव्हता, बरोबर आहे. आपण हे केलं आणि परत न बंद झाला पाऊस. इकडे मका टाकली ते सारं गावातच उगवलं. या भिजवायचं चाललंय. आम्हाला वाटलं पाऊस येईन पाऊस येईन, पण मगाशी टिपकं आलं आणि मग मोटर आणि परत बंद झालं, म्हणून भिजवायचं इकडे इकडे चालू केलंय. आधी म्हणलं मेथी भिजवायची, ऊन पण पडायला लागले खूप आणि लय उन्हाचं भिजवलं मेथी जळती. इतक्या एवढं ऊन नव्हतं, आता ऊन पडायला लागले. झाली आता थोडी राहिली भिजायची. हा तर वापा लय वरलाय की ग. मग
कशाला माझी बाई बनवणार?
तुला बाहेर बोलावलं होतं, काय करते इकडे? चिऊ बड्डे आज आमची चिऊ घर राहिली या बड्डेची, काय बोला नाही काय व्हाय नाही. इकडे दारी धरायचं काम चाललंय. घर इथं रान इथं सगळंच, घरातनं बाहेर निघायचं रानातनं, रानातनं बाहेर निघायचं घरात. होय अश्विनी? <laughs> लय ऊन लागायला लागलं लगेच तिथं कटाळ जाऊन बसायचं आणि सावली आली की लगेच यायचं दार मोडाय, असं आहे ना?
हम्म.
तसंच राहू दे की आता थोडं तुम नाही तशा लय ओढत जाऊ नको, मोडतात मधनं. टाकी भरली का? मी तिकडे टाकीत पाणी लावलंय आणि ही दार धरत होती, म्हणलं चला ही जे एवढं भिजवून झाल्या मग मकाचे दार धरायचे, तिकडे खाली पाणी घ्यायचं. पण म्हणलं आता ती मेथी कसं हे मेथीचं एकदम कवळं धान असतं ना, त्याला सारखं पाणी द्यावं लागतं. नाही ना अशा उन्हाने मनानेच मेथी जळते. आता ऊन पण सोसत नाही मेथीला. पण आली अशी एक 8 दिवसात, मला वाटतं पुढल्या आठवड्यात उपटायलाच येईन, आहे ना ग? हो, पुढल्या आठवड्यात उपटावंच लागेल. असं मस्तपैकी. चिऊ लय नाचू नको. शुभ दुपार सगळ्यांना. चाललंय तिथं भिजवायचं, भिजवू द्या. मग मी माझं मी तिकडं खाली दारं मोडते, कॉक फिरवायचा खाली. तिकडं टाकीत पण घरच्या टाक्या भरून घ्यावं म्हणलं, म्हणून टाकीत पाणी लावलं होतं. तर टाकी भिजली भरली का काय बघते. भरली असली तर मोटर बंद करावं लागेल. मोकळ्यात पाणी वाया घालून काय करता. पडलाय पाऊस म्हणून, पाऊस पडला म्हणून किती पण पाणी नसायचं. अजून नाही भरली आणि येईलच भरत. इथंच बसते आता. तिचे किती 2-4 वापर राहिले आणि मग मला जावं लागेल रानात. मोटर चालू आहे ना, वाढू आपदून आपदून केली कशी तरी चालू. म्हणलं आता तिला भिजवून द्यावं. कोथमीर पण भिजवायची, पण आता 4 वाजता भिजवाय आहे, 5 वाजता लाईट असतात. 5 वाजता जाते मग भिजवेल 5 वाजता. लय उन्हाचं पण नाही उपयोग, भिजवून जळतात ना. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. बाय सगळ्यांना.